नमस्कार मंडळी, मी गजानन पत्रकार. मी आज अकोला येथे आहे, सेंट्रल बँकच्या ऑफिसमध्ये आहे. इथं एक सेंट्रल बँकेमार्फत युवकांना रोजगाराची संधी म्हणजे एक एक योजना राबवत येत आहे. त्यासाठी मी इथं आज आलो आहे. तुम्ही पाहू शकता, हे सर्व इथं युवक बसलेले आहेत. इथे युवक बसले आहेत संपूर्ण आणि या युवकांना सरच्या मार्फत आता मार्गदर्शन शिबिर इथं घेण्यात आलं आहे. आणि हे जे फुले सर आहेत, हे तुम्हाला आता थोड्यात माहिती देणार आहे. सर नमस्कार. सर, आपलं पूर्ण हां, बोला.
नमस्कार सर. ठीक आहे. आमचा हा जो उपक्रम आहे हा ग्रामीण विकास मंत्रालय आणि सेंट्रल बँक ऑफ इंडिया यांच्या माध्यमातून चालतो. हे अकोला जिल्ह्याची लीड बँक आहे सेंट्रल बँक, आणि यांच्यातर्फे हा उपक्रम चालवला जातो. याचं ध्येय किंवा याचा उद्देश एकच आहे की ग्रामीण भागामध्ये जो तरुण वर्ग आहे तो आज मागासलेला आहे किंवा एक प्रवाहाच्या बाहेर पडलेला आहे, तो प्रवाहामध्ये आला पाहिजे आणि यांनी स्वतःचा विकास सोबत गावाचा विकास आणि आपल्यासोबत चार लोकांना काम दिलं पाहिजे, अशा पद्धतीने हा उपक्रम घेतला जातो.
बरं. बरोबर.
याच्यामध्ये आमच्याकडं 25 प्रकारचे वेगवेगळे कोर्सेस घेतले जातात. याच्यामध्ये आत्ता यांनी निवडलेला जो कोर्स आहे तो म्हणजे डेअरी फार्मिंगचा आहे. या डेअरी फार्मिंगमध्ये यांना आपण कशा पद्धतीने व्यवसाय रन केला पाहिजे, आपण कसं पुढे गेलं पाहिजे, आपल्यासोबत आपली घराची प्रगती कशी केली पाहिजे, जनावर कशी निवडली पाहिजे, त्यांच्यापासून दूध उत्पादन कसं वाढवलं पाहिजे, त्यांचं आरोग्य व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, चारा व्यवस्थापन कसं असलं पाहिजे, त्यांचा रखरखाव गोठा हा कशा पद्धतीने बांधला पाहिजे, याची संपूर्ण माहिती या ट्रेनिंगमध्ये या विद्यार्थ्यांना दिली जाते.
हां.
आणि यांना एक सक्षम केलं जातं की हे त्यांच्या पायावरती उभे राहतील, त्यांना या ट्रेनिंगमधून आत्मविश्वास मिळतो. आणि आत्मविश्वासानंतर बँकिंग असेल किंवा कर्ज प्रकरण असेल, हे कशा पद्धतीने तयार करायचं, हे संस्थेचे काही आमचे प्रशिक्षक लोक असतात, जसे इथं लोडम मॅडम आहेत, ते हे पूर्णपणे पाहत असतात, किंवा आमचे विद्याशंकर सर जे डायरेक्टर आहेत ते हे सगळ्या गोष्टी पाहत असतात. म्हणजे जर बँकिंगपासून ते व्यवसायापर्यंत पूर्णपणे मॅनेजमेंट त्यांना शिकवलं जातं, कशा पद्धतीने केलं पाहिजे. याच्या माध्यमातून हा तरुण वर्ग आपल्या स्वतःच्या पायावर उभा राहतो, त्याचसोबत आपल्यासोबत चार लोकांना कामही देतो. म्हणजे फक्त घराचा विकास होत नाही तर आपल्या गावाचा विकास कशा पद्धतीने होईल अशा पद्धतीने हे काम चालतं. आणि हे काम जे चालतं हे अग्रणी बँक असते त्याच्या माध्यमातून, आणि याला सपोर्ट असतो तो म्हणजे जिल्हा उद्योग केंद्र यांचा बऱ्यापैकी उपयोग होतो, आणि ग्रामीण विकास मंत्रालय यांच्या माध्यमातून हे चालणारं काम आहे. तर अशा पद्धतीने आमचा हा प्रशिक्षण कार्यक्रम चालतो.
सर, याच्या शर्त अटी कशा काय आहेत? म्हणजे मुलांना जे युवक आहेत त्यांना काही अटी असतील असे?
हो, साधारणतः याच्यामध्ये 18 ते 45 वयोगटातील मुलं लागतात की ज्यांना मिनिमम 7वी पासपर्यंत शिक्षण त्यांनी कंप्लीट केलेलं असलं पाहिजे.
बरं.
कारण ग्रामीण भागामध्ये जर आपण बघितलं साक्षरतेचा दर कमी राहतो, मग अशा वेळेस आपण 7वी पासच्या पुढच्या मुलांना ज्यांना लिहिता वाचता येते अशा लोकांसाठी आपण इथं ट्रेनिंग प्रोव्हाइड करतो. त्यासाठी वयोमर्यादा दिलेली आहे ती म्हणजे 18 ते 45पर्यंत.
सर, याच्यामध्ये व्यवसाय कुठले कुठले येतात मग?
याच्यामध्ये मोबाईल म्हणजे सर्व्हिस इंडस्ट्री आहे, प्रोडक्शन इंडस्ट्री आहे आणि ॲनिमल हजबंडरी अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस आहेत. जसं महिलांसाठी ब्युटी पार्लर असेल, टेलरिंग असेल, पापड पिकल असेल किंवा काही घरगुती वस्तू, अगरबत्ती तयार करणं, असे बऱ्याच प्रकारचे आमच्याकडे व्यवसाय आहेत. त्याचबरोबर तुम्ही सर्व्हिसमध्ये गेला तर सर्व्हिसमध्ये वेगवेगळं टुरिझमचे एक असते. त्याचबरोबर आपल्या ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये जर बघितलं, शेळीपालन आहे, दुग्ध व्यवसाय आहे, रेशीम उद्योग आहे, हे सगळ्या प्रकारचे व्यवसाय जे ग्रामीण भागामध्ये चालतात. ग्रामीण भागांना याच्यामध्ये म्हणजे ग्रामीण भागातला तरुण यातला सक्षम झाला पाहिजे या दृष्टीने जे काही कोर्सेस आहेत ते सगळे कोर्सेस यामध्ये घेतले जातात.
हां.
तर अशा पद्धतीने आमचा हा पूर्णपणे वर्षभरामध्ये 25 ते 30 प्रकारचे प्रोग्राम होतात याच्यामध्ये.
बरं सर. आणि सर, मला एक सांगा, तुम्ही याचं म्हणजे प्रशिक्षण तुम्ही देता का मग?
हां, आता मी पुण्यावरून आलेलो आहे ॲग्रिकल्चरसाठी. आता संस्था ठरवते की चांगल्या प्रकारचे प्रशिक्षक कसे मिळतील आणि विद्यार्थ्यांमध्ये कॉन्फिडन्स कसा येईल. प्रत्येक विषयाला वेगवेगळे प्रशिक्षक असतात आणि बँकिंग शिकवण्यासाठी आपल्या जे संस्था असते या संस्थेचे प्रशिक्षक असतात. जसे की लोढे मॅडम आहेत की त्या बऱ्यापैकी ॲग्रिकल्चर असो किंवा कुठलाही असो, याच्यामध्ये बँकिंग विषयी कर्ज प्रस्ताव तयार करणं, उद्योजकीय सक्षमता शिकवणं, खेळाच्या माध्यमातून आपण व्यवसाय हसत खेळत कसा करू शकतो याचं ह्या ट्रेनिंग देतात. म्हणजे संस्थेसोबत आम्ही जोडल्या गेलेलो असतो, आमचं सर्टिफिकेशन असतं आणि आम्हाला ग्रेडिंग असतं.
सर, आता हे जे समजा युवक बसलेले आहेत, त्यांचे ड्रेस वगैरे आहे, राहण्याचं याचं कसं आहे मग सर?
तर यांना प्रत्येक विद्यार्थ्यांना हा ड्रेस कोड दिला जातो. म्हणजे आपण जिथं आलेलो आहे संस्थेची ओळख मिळाली पाहिजे म्हणून आपण यांना हे ड्रेस कोड प्रोव्हाइड करतो. इथं आल्यानंतर प्रत्येक त्या सगळ्यांसाठी सारखाच आहे, मग छोट्या कुटुंबातला असो किंवा मोठ्या कुटुंबातला असो, मग त्यांचं जेवण असेल किंवा त्यांचे ड्रेसेस असेल, हे सगळ्यांना एक समान दिलं जातं. आणि अशा पद्धतीने हा पूर्णपणे कोर्स कंडक्ट केला जातो की कुणालाही अशी भावना निर्माण व्हायला नको की यातून मला वेगळं नॉलेज दिलं जातं किंवा बाकीच्यांना वेगळं सांभाळलं जातं. हे सगळं एकही दिसली पाहिजे याच्यामध्ये. त्यासाठी हे बऱ्यापैकी ड्रेस कोड असतात. ड्रेस कोड जर असेल तर कुठलंही काम उत्तमरित्या होतं.
सर, यांना मग आता म्हणजे हे ट्रेनिंग झाल्यानंतर हे आपल्या बँकेचं कसं काय मग, म्हणजे तुम्ही केसेस पास करून देता?
ट्रेनिंग झाल्यानंतर त्यांना बेसिक नॉलेज आता दिलेलं आहे किंवा ॲडव्हान्स नॉलेज बऱ्यापैकी मिळालं आहे. यांच्यामध्ये कॉन्फिडन्स बऱ्यापैकी वाढलेला असतो आणि ह्या कॉन्फिडन्स नंतर ही स्वतः काय करतात, आमची संस्था असते, संस्था यांचे लोन प्रस्ताव वेगवेगळ्या बँकेमध्ये ज्यांची खाती असतील त्या बँकेमध्ये पाठवते, त्यांना प्री सँक्शनिंग देते आणि त्याच्या माध्यमातून फॉलोअप घेतला जातो. आणि त्या फॉलोअपमधून यांची जी काय अपेक्षा असते लोनची किंवा काय कशाबद्दल करायचं आहे, प्रोजेक्ट रिपोर्टप्रमाणे यांना ते लोन देण्यासाठी आमची बँक 2 वर्ष त्यांचा फॉलोअप घेते की त्यांचा व्यवसाय त्यांनी लोन केलं आहे का, कशाबद्दल केलं आहे, किंवा त्यांनी व्यवसाय सुरू केला, स्टार्टअप कसं केलं आहे, डेव्हलपमेंट कशाबद्दल करतात, याच्यामध्ये काय मदत लागते का, हे संपूर्णपणे ही टीम काम करत असते सर. हे पूर्णपणे टीमवर्क असतं.
सर, माझं असं मत आहे की बा आम्ही म्हणजे भरपूर लोक जिल्हा उद्योग केंद्रात हे करतात, म्हणजे केस करतात आणि बँकेत येतात.
हां,
तिथं आपली बँक म्हणजे हे करून द्यायतात, तिथून बँकवर गोष्ट घेत नाही, याच्यावर काही पर्याय आहे?
नाही, याच्यासाठी सर हा ग्रामीण विकास मंत्रालय यांच्या माध्यमातून चालणारा हा प्रोग्राम असतो.
हां.
याच्यामध्ये जिल्हाधिकारी याचे अध्यक्ष असतात या प्रोग्रामचे. म्हणजे आम्ही ज्यावेळेस काम करतो त्यावेळेस यांचे प्रस्ताव जिल्हाधिकारी थ्रू बँकेपर्यंत जातात बऱ्यापैकी. त्यामुळे यांचं सँक्शन मिळणं खूप म्हणजे असं आहे की ते मिळतं, सोपं होऊन जातं.
सोपं आहे, फक्त सिबिल वगैरे चांगलं पाहिजे समजा.
कारण एक हा तो एक प्रोसेसचा भाग होऊन जातो. कारण ज्यावेळेस आपल्याला कोणाचा सपोर्ट असतो त्यावेळेस आपल्याला काम करणं, फक्त त्यांचं सिबिल स्कोअर, बँकिंग, बाकीच्या गोष्टी ह्या चेक केल्या जातात आणि त्यानुसार यांना लोन प्रोव्हाइड केलं जातं.
बरोबर. बरोबर. आणि सर, तुम्ही मग यांना काही सर्टिफिकेट देता का मग असं की बा हे जे बँकेत काम आहे समजा यांना असं काही?
हो, नक्कीच सर. आपण जो ट्रेनिंग प्रोग्राम होतो याच्यामध्ये स्किल इंडियातर्फे म्हणजे national academy of root city यांच्याकडनं यांचं असेसमेंट केलं जातं, परीक्षा केली जाते.
हां.
त्या परीक्षेमध्ये जे पास होतील अशा मुलांना स्किल इंडियाचं प्रमाणपत्र दिलं जातं की त्याच्यावरती तो स्कॅनर असतो.
हां. असं आहे का?
स्कॅनरच्या माध्यमातून आपण पाहू शकतो. कुठल्या दुकानात गेलं की आपण स्कॅनर केलं तर आपण ते अकाउंट ओपन होतं आणि त्या अकाउंटला पैसे जातात. तसं यांच्यावरती स्कॅनर असतो, तर स्कॅनरमधून समजतं की यांनी हे ट्रेनिंग पूर्ण केलेले आहे. कारण बाकी ठिकाणी बघतो आपण तर अशी सुविधा नसते.
हे स्पेशली बनवलेलं गेलेलं आहे आणि हे कुणालाही मिळत नाही. जो 10 दिवस क्लासमध्ये बसतो, पूर्ण वेळ देतो, त्यासाठी सर्टिफिकेशन असतं आणि ती परीक्षा घेतली जाते.
बरोबर.
परीक्षा जो पास होतो अशा लोकांसाठी सर्टिफिकेशन दिलं जातं सर.
सर, आता बाकीचे समजा हे मुलं झाले, आता बाकीच्या मुलांना जर फायदा घ्यायला मग त्याच्यासाठी काय, कसं काय?
नक्कीच सर, आमचं वर्षभरामध्ये 25 प्रकारचे वेगवेगळे कोर्सेस चालतात. या कोर्सेसच्या माध्यमातून त्यांनी मी आव्हान करतो की अकोलामध्ये जर तुम्ही गोरक्षण जवळ आलात, आपली सेंट्रल बँक आहे, सेंट्रल बँकेच्या वरतीच आपलं ऑफिस आहे, इथे येऊन तुम्ही तुमची नाव नोंदणी करावी. ज्याचं वय 18 ते 45 असेल अशा विद्यार्थ्यांनी जे की 7वीपेक्षा जास्त शिक्षण झाले अशा लोकांनी किंवा बचत गटातल्या महिला असतील किंवा इतर महिला असतील किंवा ज्या दारिद्र्यरेषेमध्ये आहेत अशा लोकांनी जर इथून आपले फॉर्म भरले, इथं नाव नोंदणी केली तर इथं बऱ्यापैकी जे कोर्सेस चालतात त्यांना कॉल करून सांगितले जातात आणि 35 लोकं झाल्यानंतर इथे एक बॅच घेतली जाते. इन कॅम्पस असते किंवा ऑफ कॅम्पस. शक्यतो आम्ही इन कॅम्पस बोलतो, याच्यामध्ये संपूर्ण आपल्याला लक्ष ठेवता येतं आणि त्यांचा आर्थिक विकास कसा होईल यावरती लक्ष दिलं जातं.
संध्याकाळी जेवण वगैरे असते का मग इथं?
हो, इथं त्यांना सकाळी आल्यापासून म्हणजे योगा सेशनपासून आमचे सेशन असतात.
बरं.
सकाळी योगा सेशन असतं. योगा सेशन झाल्यानंतर त्यांना रिलॅक्स व्हायला वेळ दिला जातो, फ्रेश व्हायला वेळ दिला जातो. त्यानंतर त्यांचं चहा नाश्ता हे दिलं जातं. त्यानंतर क्लासमध्ये आल्यानंतर सगळ्यात प्रथम त्यांची प्रार्थना होते. प्रार्थनेनंतर आमचा एक उपक्रम असतो मिलीचा. मिलीमध्ये म्हणजे most important lesson learn yesterday, काल आपण अत्यंत महत्त्वाचं काल काय शिकलो हे यांच्यापैकीच काही लोकांनी पुढे येऊन सांगावं लागतं. त्यानंतरनं आमचं ट्रेनिंग प्रोग्राम सुरू होतो. त्याच्यामध्ये EDPचं लेक्चर पहिले घेतलं जातं, एक तासभर EDP घेतलं जातं, का तर त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स आला पाहिजे. आणि त्यानंतरनं त्या सर्व विद्यार्थ्यांना जे टेक्निकल नॉलेज असतं हे टेक्निकल नॉलेज दिलं जातं की त्यांनी कुठला विषय निवडला त्या विषयाला अनुसरून दिवसभर लेक्चर घेतलं जातं. याच्यामध्ये 2 ब्रेक असतात. 12चा ब्रेक असतो, त्याच्यामध्ये चहा दिला जातो. 2 वाजता ब्रेक असतो, यामध्ये जेवण दिलं जातं आणि 4च्या ब्रेकला पुन्हा चहा दिला जातो. आणि 5:30पर्यंत म्हणजे 9:30 ते 5:30 ही दिवसभर चालणारी प्रोसेस आहे, दिवसभर चालणारी ट्रेनिंग. या ट्रेनिंगनुसार त्यांना ह्या सगळ्या सुविधा दिल्या जातात.
यांची फी वगैरे काय सर मग?
नाही, याच्यामध्ये संपूर्णपणे मोफत आहे. हा शासनाकडनं चालणारा उपक्रम आहे आणि हे ग्रामीण भागातल्या युवकांसाठी, युवक युवतींसाठी हे पूर्णपणे मोफत आहे. कुणी येऊ शकतं आणि इथं ट्रेनिंग घेऊ शकतं.
सर, दुसरी बॅचेस कधी असणार आहे आता?
आता आमच्या कंटिन्यू बॅचेस असतात. आता ही बॅच झाली की आमच्या अजूनही ऑफ कॅम्पस महिला बचत गटात बॅचेस सुरू आहेत, काही इथं बॅचेस सुरू आहेत. आमच्या कंटिन्यू बॅचेस असतात. इथं रजिस्ट्रेशन 35 लोकांचे नाव झालं की आम्ही त्या पद्धतीने बॅच लावतो, इथं येऊन ते बॅच करू शकतात.
ठीक आहे. माझ्या सर्व युवकांना, महिलांना, युवतींना विनंती आहे की अशा म्हणजे हे जे सध्या आपल्या रोजगार संधी चालून येत आहे याचा सर्वांनी फायदा घ्यावा. इथं सेंट्रल बँक सर, म्हणजे गोरक्षण रोड, आदर्श कॉलनीमध्ये सेंट्रल बँकच्या वर ऑफिस, तिथं ऑफिस आहे, तिथं सर्वांनी हे घ्यावा.
हो, गोरक्षण. हो, आदर्श कॉलनी गोरक्षण. हो.
धन्यवाद.